राज बदल दो, तख्त बदल दो, राज बदल दो, बेईमानों के राज बदल दो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बहुजन समाज पार्टीचा विजय असो, बहुजन समाज पार्टीचा.
आज आम्ही सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन धरलेलं आहे. त्याचा विषय असा आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये दिलेलं बेताल वक्तव्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे निर्माते यांच्याविषयी जे स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे, त्या स्टेटमेंटमुळं आज देशातील गोरगरीब पार्टीच्या मान्यवर बहीण कुमारी मायावतीजी यांनी संसदेमध्ये आवाज उठवला. त्यांनी सांगितलं की आज देशभर या बेताल वक्तव्याची निदर्शनं झाली पाहिजेत. त्यामुळं बहीण कुमारी मायावतीजी यांच्या आदेशानुसार आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या आदेशानुसार सर्व जिल्ह्यांमध्ये आम्ही धरणे आंदोलन केलेले आहे.
बाबा के सम्मान में,
BSP मैदान में,
फुले के सम्मान.
अध्यक्ष दिलीप जगताप हे जे बोलले आता ते बरोबर आहे आणि अमित शहाच्या विरोधात ते आता हे चाललेलं आहे. ते अमित शहाने जे बेताब वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल आमचा सर्वांचा निषेध आहे. आणि अजूनही त्यांनी बाकीच्या काय गोष्टी थांबवून लोकांचं काहीतरी भलं करण्याचा विचार केला तर ठीक, नाहीतर त्यांना त्यांनी आपला इस्तीफा द्यावा त्यांच्या त्या ह्याच्यावरून, पदावरून. बस एवढीच आमची.
मी बहुजन समाज पार्टी महिला आघाडी सातारा जिल्हा प्रभारी. पार्लमेंटमध्ये अमित शाह केंद्रीय मंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची खिल्ली उडवली. त्यामुळे त्यांनी बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचा व महामानवांचा अपमान केल्याबद्दल त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा.
संविधानाला अनुसरून जी वक्तव्य केली जात आहेत, उदाहरणार्थ अमित शहा जे तडीपार आहेत, या देशामधून जे तडीपार व्यक्ती आहे, त्या तडीपार व्यक्तीने म्हणजे अमित शहा यांनी जे बेताल वक्तव्य केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल, ते अतिशय घृणास्पद वक्तव्य.
अमित शहा जे तडीपार आहेत, त्यांची आज एवढी मजाल झाली आहे की ते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाविषयी इतकं घाणेरडं वक्तव्य देत आहेत. तर जो तडीपार आहे त्याला बोलायचा हक्क आणि अधिकार कुणी दिला आहे?
आहे मी आणि पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी बहीण कुमारी मायावतीजी, माननीय आकाश आनंद साहेब आणि माननीय प्रदेशाध्यक्ष आदरणीय डोंगरे साहेब यांच्या आदेशानुसार आज रोजी सातारा जिल्ह्यात बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे आंदोलन, एक दिवसीय आंदोलन आम्ही घेतलं होतं. या आंदोलनाचा मूळ विषय असा आहे की भारताचे जे तडीपार गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी बाबासाहेबांसारख्या एका सिम्बॉल ऑफ नॉलेज ज्यांचं नाव अख्ख्या जगात घेतलं जातं, या महान हस्तीविषयी अतिशय घाणेरडं वक्तव्य हे पार्लमेंटमध्ये केलं. खरं तर महामहिम राष्ट्रपतींना आम्ही पार्टीच्या वतीनं विनंती करतो की त्यांनी त्यांच्या विशेष अधिकाराचा वापर करून ताबडतोब आणि तात्कालिक अधिवेशन बोलवून उपरोक्त व्यक्तीला तात्काळ ताबडतोब अटक करून जेलमध्ये त्यांची खरी तर रवानगी करणं गरजेचं आहे.